सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इकडे सोप्या पद्धतीचं शॉर्ट मंगळसूत्र बनवूयात. त्यासाठी इथे मी घेतलेत हे मंगळसूत्राचे काळे मणी आणि हे गोल्डन मणी आहेत. त्यानंतर हे पोवळे मणी घेतले आहेत. अशा प्रकारचे ह्या छोट्या साईजच्या वाटी पेंडंट आहेत आणि हा सुई धागा घेतला आहे अशा प्रकारचा. आणि हा स्क्रू लॉक आहे, सिलेंडर लॉक असा घेतला आहे. इथे मी हा 150 सेंटीमीटरचा धागा घेऊन त्याला सुईत ओवला आहे, असा डबल करून घेतला आहे. आता इथे हा एक सीड बीड घालून घेऊयात. अशा प्रकारे त्याला एंडला घेऊन पुन्हा आपण त्यातनं सुई काढायची आहे. अशा प्रकारे इथे हा लॉक बीड लावायचा आहे आपल्याला, म्हणजे बाकीचे मणी बाहेर येणार नाहीत. अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. आता हा लॉक घेऊन आपल्याला ओपन करायचा आहे आणि त्याच्या एका बाजूतून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपण सुईमध्ये काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण काळे मणी यात ओवून घेऊयात. इथे हे मी लहान साईजचे 150 मणी ओवून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे कमी जास्त करू शकता. असे ओवून घेऊया. हा आता इथे मी हा एक गोल्डन मणी, एक पोवळे मणी आणि एक गोल्डन मणी असे ओवून घेतले आहेत. अशा प्रकारे इथे ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे. आता ही एक डाव आहे, पुन्हा दोन मणी आणि एक डाव अशा प्रकारे हे ओवून घ्यायचं आहे. हे असे सेंटरला ह्या डावा लावून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा एक गोल्डन मणी, पोवळे मणी आणि एक गोल्डन मणी असं लावून घेऊयात. हे अशा प्रकारे ह्या सेंटरला डावा आणि हे मणी लावायचे आहेत. आता अशाच प्रकारे इकडे काळे मणी लावून घ्यायचे आहेत. हे इथे मी काळे मणी ओवून घेतले आहेत.
अशा प्रकारे आता आपल्याला इथे लॉक लावायचा आहे. हा दुसरी बाजू लॉकची आहे ती लावून घेऊया आणि याच्यामध्ये आपण एक सीड बीड असा लावायचा आहे. अशा प्रकारे इथे बनवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्या लॉकमधून ही सुई काढायची आहे. हे बघा, अशा प्रकारे या लॉकमधून आपण सुई काढून घेऊया. अशी सुई काढून घ्यायची आहे आणि आपण ह्याच्यात पुन्हा आपल्याला एवढेच काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण इथे काळे मणी ओवून घेऊयात. हे अशा प्रकारे ओवून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हा गोल्डन मणी आहे इथपासून ते या शेवटच्या गोल्डन मण्यापर्यंत आणि ह्यामधल्या डावा ह्या सर्वांमधून सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हे जे सेंटरला आपण डावा आणि मणी लावलेत त्यातून सुई काढून घेऊयात. अशा प्रकारे सुई यातून काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या सेंटरचे मणी आहेत त्यातनं सुई काढायची आहे. अशा प्रकारे आपण इथनं ही सुई ओवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एवढेच काळे मणी ओवून घेऊया. अशा प्रकारे इथे मी काळे मणी ओवून घेतलेत. आता ही सुई आपण या लॉकमधून काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे बघा, अशी दोन्ही बाजू आपल्याला नीट करून घ्यायच्या आहेत. आता आपण हा मणी आहे त्याची ही गाठ काढून घेऊयात. हा जो छोटा आपण सेट बीड लावला आहे काळा मणी, हा बघा, हा असा आपल्याला लॉकमध्ये घालायचा आहे. आणि आता ह्या दोन्ही धाग्यांना आपण घट्ट गाठ मारायची आहे. 4 ते 5 वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि हा एक्स्ट्राचा धागा आहे तो कट करूयात. हे बघा, या बाजूला सुद्धा हे आपण पूर्ण मणी आहे ते ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत.
आणि ह्या बाजूच्या धाग्यांवर आपल्याला गाठ मारायची आहे. अशा प्रकारे या बाजूला सुद्धा घट्ट गाठ मारून घेऊयात. इथे आपल्याला धागा ओढायचा नाहीये, खेचायचा नाहीये, फक्त वरच्या बाजूला घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक्स्ट्राचे थ्रेड्स आपण कट करूया. आणि अशा प्रकारे हे असं सुंदर शॉर्ट मंगळसूत्र तयार झालं आहे. सुंदर अशी ही पोवळ्याची पोत तयार झाली आहे. कसं वाटतं आहे तुम्हाला हे सुंदर आणि साधं मंगळसूत्र? मला कमेंट करून नक्की सांगा.